हकालपट्टी झाल्यानंतर मुरलीधर जाधवांनी आज माध्यमांसमोर येत आपली भूमिका मांडली आहे. sujitminchekar चार महिने मला कार्यमुक्त करण्यासाठी कारस्थान करतायत, माझ्या विरोधात उद्धव ठाकरेंचे कान भरले अशी टीकाही यावेळी जाधवांनी केली आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली होती. शेट्टी आणि ठाकरेंच्या भेटीनंतर muralidharjadhav यांनी आपली नाराजी व्यक्त केली होती, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे.
उद्धवजींचे कान भरलेले आहेत. जे शेजारचे जे माझा जो विठ्ठल आहे त्याच्या शेजारचे जे बडवे आहेत आणि आपल्या जिल्ह्यातलेही काही लोकांनी त्यांचे कान भरलेले आहेत. डॉक्टर sujitminchekar गेल्या चार महिन्यापासून मुरलीधर जाधवांना पदमुक्त करा या विषयासाठी ते सातत्यानं झगडत आहेत. आणि त्या ताई ज्या आल्यात परवा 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 आल्यात, तुमचं स्पीच चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, पण तुम्ही जर ह्याला खतपाणी घालत असाल तर माझ्यासारख्या कडवट शिवसैनिकांनी फक्त गोळी घालून घ्यायचं राहिलं साहेब आता.